पुण्यामध्ये भाजपच्या महामेळाव्याला nitingadkari अनुपस्थित असणार आहेत. त्यांची प्रकृती बिघडली आहे, त्यामुळे महामेळाव्याला ते येणार नाहीत असं समजतंय. एक्स पोस्ट करून गडकरींनी ही सगळी माहिती दिली आहे. अमित शहांसोबत गडकरी सुद्धा 5000 पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करणार होते, पण nitingadkari यांच्या अनुपस्थितीमुळे राजकीय वर्तुळात वेगळ्याच चर्चा रंगल्यात. प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडेंकडून आपण अपडेट्स घेणार आहोत. जितेंद्र, काय नेमकं कारण गडकरींकडून सांगितलं जातंय, मात्र चर्चा वेगळ्या होत आहेत असं समजतंय.
रिद्धी, भाजपची अंतर्गत बैठक गेल्या 2-3 दिवसापासून वेगवेगळ्या ठिकाणी सुरू आहे. मुंबईमध्ये अगोदर बैठक होती, त्यानंतर आज पुण्यात भाजपची महाराष्ट्र प्रदेश ची बैठक आहे आणि यामध्ये अनेक पदाधिकारी उपस्थित होणार आहेत. यामध्ये केंद्रीय मंत्री nitingadkari यांचाही सहभाग होता. त्यांच्या भाषणाचा टायमिंगही देण्यात आलेला होता, कोण कधी कोण भाषण करेल. मात्र nitingadkari यांची प्रकृती अस्वस्थ आहे. काल सकाळपासून माहिती मिळते की काल सकाळपासून त्यांना अस्वस्थ वाटत आहे.
जी
महत्वाचं म्हणजे त्यांना यापूर्वीही शुगरचा त्रास झालेला होता आणि ते मंचावरून ते या निवडणुकीच्या प्रचाराच्या वेळी कोसळलेही होते.
जी
तसाच काहीसा त्रास असल्याची माहिती मिळते. मात्र राजकीय अर्थ नक्कीच हे वेगळे काढू शकतात. मात्र एक्स पोस्ट करून केंद्रीय मंत्री nitingadkari यांनी माहिती दिली आहे की आज ते उपस्थित राहू शकणार नाही, मात्र त्यांच्या पक्षाच्या सर्वच पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा आहेत म्हणून.
अगदी
रिद्धी.
निश्चित जितेंद्र, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या तपशिलांसाठी.